अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या पाय लावतो त्या उक्तीप्रमाणे असं कोणी समजू नये या इथे फक्त भक्तीदारी आहे बाकी कोणाची नाही आहे तर त्याने ते, ते विसरून जावं कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे बाळासाहेबांचे शिंदे साहेबांचे समर्थक आहोत शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय परंतु ज्या वेळेला आम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला का मग आपल्याला पण समोर ज्याला दुःख भोगावत लागणार हे लक्षात ठेवा आम्ही बाकी काय जास्त काय बोलत नाही किंवा काय चालत नाही आहे परंतु जो आजचा पक्षप्रवेश आहे तो त्या दिवशी जो झालेला पक्षप्रवेश आणि आजचा पक्षप्रवेश त्यावेळेला असणार आहोत त्या असं मला वाटतंय आणि आजचा आहे त्याच्यामध्ये काय असेल ते का तुम्ही समजायचं तुम्ही सांगायचं आहे परंतु आम्ही जे काय केलेलं आहे ते आमची जी काय जनता आमच्याबरोबर आलेली आहे त्यांची जी काय कामं असतील अडी अडचणी असतील त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही त्यांनी आमदारांनी ठरवलेलं आहे आणि एकनाथ साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज ही मंडी आलेली आहेत कारण ज्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला भर भरून या नगरपंचायतीला दिलं हे कोणाला नाकारता येत नाही मगाशी आम्ही जनते दाखवली आम्ही सांगितली त्याने हे काम करून दाखवावं परत आम्ही बोलणार नाही आणि म्हणून करता आजचा हा पक्षप्रवेश हा स्वइच्छेने आलेले लोक होते त्याच्यामध्ये वेगळं काय नव्हतं आणि म्हणून आज मी त्यांचं स्वागत करतो त्यांना धन्यवाद देतो पहिला तर मुद्दा आम्ही त्या राजू साहेबला सांगितलं नव्हतं आमच्या आईचं नाव द्या का एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ना आमच्या आईचं नाव द्या त्यांनी शिंदे साहेबांच्या आईचं नाव दिलं गंगूबाईचं आणि आमच्या विटाबाईचं हो की दोन्ही नाव त्यांनीच हे केले आम्ही काय सांगितलं नाही आता का। आमच्या आईचं नाव कमी केलंय आता एकनाथ शिंदे साहेबांच्या आईचं नाव कमी नाही केलं म्हणजे झालं एवढं तरी आम्ही मग कमवलं असं बोलू ठाकरे असे म्हणतात असं आदित्य ठाकरे आम्ही थोडं कडवड बोलतो आणि वस्तुस्थिती बोलतो आम्ही चुकीचं बोलत नाही बोलणार पण नाही जी वस्तुस्थिती आमच्या पासून जी काय घडली ती आम्ही बोलायचा प्रयत्न केला मग त्यांना कसं काय वाटेल पालकमंत्री व्हावा त्यांना वाटेल ना की वेगळा कोणतरी व्हावा त्यासाठी त्यांना लकला गोष्ट स्वार्थासाठी पालकमंत्री पदाचा रायगडमध्ये वाद सुरू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगड मध्ये स्वार्थासाठी वाद का अरे ज्या मावळ्याने अडीच वर्ष मंत्रीपद सोडलं त्या पालकमंत्रीपद किच वाद की चीज आहे ज्या अडीच वर्षाचं मंत्रीपद हल्लीकोण ग्रामपंचायतीचं सदस्य पद सोडत नाही मंत्रीपद सोडलं दूरच राहिलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भरतशेटचं नाव कोरलं गेले लक्षात ठेवा की मंत्रिपदाच दिलेलं नाव आम्ही थांबवलं म्हणून विचारा देना त्यांच्या हिंमत आहे का बाबा मुख्यमंत्री आम्ही पण मंत्री पाहिजे एकनाथ शिंदे साहेबांनी केले नाही मी मुख्यमंत्री असताना मुलाला मंत्रीपद दिले नाही हे थोडस अनुभव आहनाथ शिंदे तर माहिती सरकारच्या का अजिबात नाही वाढताना दिसतंय कमी पडताना का दिसतंय अरे एकनाथ शिंदे साहेबांच्या केलेल्या सत्ता आली हे कोणाला नाकारता येते का मग त्याच्यामध्ये ते कमी कुठलं पडते जर कमी पडल्या असेल तर आमच्या पालकमंत्र्यावरती स्टे आला नसता हे लक्षात ठेवा बेधडा धड निर्भीड मांडणी करणारा